नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची दिलासादायक बातमी स्पष्ट करत आहे. तर चला जाणून घेऊया दिलासादायक बातमी. मित्रांनो, बातमी आहे Payment संदर्भामध्ये वेतन अनुदान शासन निर्णय GR निर्गमित दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी पाहूया. बातमी आहे मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णयात वेतन अनुदाना संदर्भात कोणती माहिती नमूद करण्यात आली आहे? चला तर जाणून घेऊया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण ब्रेकिंग न्यूज संदर्भात पुढील प्रमाणे. या व्हिडिओच्या माध्यमातून हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा, आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची व दिलासादायक असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायलाही विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. वेतन क्रीडा अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी हा नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित केलेला वित्त विभागाकडून भीम्स प्रणालीवर प्राप्त केलेला निधी नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, संच-, संचालन व प्रशासन, नगरपालिका मंडळ, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, माध्यमिक शाळा, शासकीय माध्यमिक शाळा, मुलांची आणि मुलींसाठी शासकीय माध्यमिक शाळा, प्रौढ शिक्षण इत्यादी लेख लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आणि या संदर्भात बातमीच्या शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करणे आणि बातमीची लिंकला क्लिक करा व नियम वाचा किंवा या लिंकच्या संदर्भात पीडीएफ डाउनलोड करून नियम वाचू शकता. करिता या व्हिडिओची लिंक देण्यात आली आहे. शासन निर्णयाची लिंक येथे दिसते आहे, पिवळ्या पट्टीमध्ये ही लिंक आहे, ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपणासाठी व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.